आपण नंबर तयार करू शकतोय. इथे सगळे 1 to 10चे नंबर आहेत. बघा, कोणते कोणते नंबर आहेत, वाचा. इथे सगळं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हे 1 2 नाही रे, ते 10 आहे. 10, 10, 20, 30, 40, 50, 60, चला, 60, 80, 90, 20, 100. आणि मग याच्यामध्ये आहेत 1 to 10चे नंबर. बघा, 1 घेतला तर तुम्हाला इकडे 1 ठेवला तर किती नंबर होतोय तो?
11.
हा, इथे ठेवला तर 21, इकडे ठेवला तर
31 आणि इकडे ठेवला तर 41.
हा, चला, जागा तयार करा तर.
22, 33, 44, 55, 66.